हॅलो, आणि आज आम्हाला हैदराबादला वापस जायचं होतं. मी आणि युगीतच जाणार होतो. युगीतचे जे पप्पा आहे ते याच्या आधीच गेलेले आहे. आम्ही व ए वन वीक एक्सटेंड करून थांबलेलो होतो आणि आमची रात्री नऊची बस होती नागपूरवरनं आणि एक्झॅक्ट आम्ही मॉर्निंगला सहाला जे आहे ते घरी पोहोचलो. मी घरी आल्यानंतर घराकडे बघितलं, खूप म्हणजे खूप घाणेरडं घर होतं. पण तेव्हा माझी काहीच करायची इच्छा नव्हती, कारण माझी झोप झालेली नव्हती. रात्री युगीतनी पण बसमध्ये खूप त्रास दिला होता, त्यामुळे आधी छान झोप घेतली नऊ दहा वाजेपर्यंत आणि मग चहा नाश्ता वगैरे करून आधी तांदूळ आणले होते आम्ही, ते क्लीन करायचं ठरवलं, कारण तांदूळ खूप म्हणजे स्वच्छ नव्हते. आम्ही दोघांनी पण तांदूळ जे आहे ते क्लीन केले, त्यांना चाळून घेतलं आणि त्या त्यामध्ये खूप ते जाळे वगैरे अळ्या वगैरे अशा खूप होत्या. मग तसं ठेवलं तर अजून प्रॉब्लेम होईल, पुढे वापरता येणार नाही. मग आम्ही लगेच ते बोरिक पावडर आणलं दुकानातनं आणि ते छान त्याच्यामध्ये पूर्ण तांदळामध्ये मिक्स केलं. आणि तांदूळ जे आहे ते त्यांनी दाखवताना आम्हाला चांगला तांदूळ दाखवला, पण जेव्हा आता आम्ही घरी येऊन त्याला अनपॅक केलं आणि ते सगळं बघितलं तर तांदूळ एकदम म्हणजे वर्स्ट तांदूळ आहे. काही एवढं म्हणजे वेस्ट गेल्यासारखे झाले ते पैसे. आणि त्यानंतर पॅक करून ठेवून दिला तांदूळ. त्यानंतर बाल्कनी इतकी घाणेरडी केली होती, कबूतर आले होते. घरी नसलं की कबूतर येतात. जाळी तरी आमच्या बाल्कनीमध्ये जी आहे ती नेट लागलेली आहे, तरी पण ते कबूतर कसे येतात काय माहिती. त्यानंतर पूर्ण मी झाडून घेतलं छान, त्यानंतर पाणी टाकलं आणि पूर्ण छान क्लीन करून घेतलं. खराट्याने तेवढं निघालं नाही, मग एक ब्रश घेतला, ब्रशनी पूर्ण मला हे क्लीन करायला खूप वेळ लागला. त्यानंतर क्लीन केल्यानंतर खूप छान दिसत होतं. आणि हे एक झाड आहे ते मेलं बहुतेक, ते काही त्याला दिसत. बाकीची जी सगळी झाडं आहे ती थोडी व्यवस्थित कंडिशनमध्ये होती. त्यानंतर आंघोळ करून स्वयंपाक केला आणि जेवण केलं आणि परत थोडी रेस्ट केली. संध्याकाळी मग थोडंसं भाजीचं आणि फ्रूट्स वगैरे घ्यायचे होते तर बाहेर पडलो. हे फ्रूट मार्केट आहे आमच्या घराच्या थोडं जवळपासच आहे, तिथे गेलो. तिथे खूप सारे फ्रूट्स मिळतात, प्रत्येक प्रकारचे सीझनेबल आणि आता तर सीझन नसलेले सुद्धा फ्रूट्स अवेलेबल असतात सगळे. आणि युगीचा हट्ट अंगूर होता, त्याला एनी how अंगूरच खायचे होते. मग आम्ही अंगूर, ॲपल, ऑरेंज असे आणि वॉटरमेलन असे फ्रूट्स घेतले आणि घरी आलो. आणि घरी आल्यानंतर त्यांनी लगेच अंगूर खाल्ले आणि ते अंगूर खूप आंबट होते तरी त्यांनी खाल्ले. आणि मध्येच लाईट गेले स्वयंपाक करत असताना आणि मग तसाच स्वयंपाक केला. मग लाईट आले आणि मग युगीतला आणि त्याच्या पप्पाला जेवण वाढून दिलं. मला आधी भांडे वॉश करायचे होते, ओटा पण क्लीन करायचा होता, त्यानंतर मला जेवायचं होतं. मग आधी सगळं क्लीन करून घेतलं, भांडे वॉश करून घेतले आणि स त्यानंतर मी जेवण कॅ करायला घेतलं. जेवणामध्ये आज छान दाल फ्राय होती आणि सोबत बाकी. त्यानंतर मग हे चिया सीड्स यांनी दिले मला की हे भिजवायला सांगितले आणि उद्या सकाळी त्या सकाळपासून त्यांना घ्यायचं होतं, मग ते सोक करून ठेवून दिले आणि मग झोपायला गेले. Bye, good night.